Hello, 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 hello. स्वागतम, सुस्वागतम, सहर्ष स्वागत करावं गंगा माता ग्रामसेवा कमिटी, मौजे तिवरे गंगेचीवाडी. काय कसं आहे, बरं आहे का? नमस्कार. नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे या वर्षी पुन्हा एकदा आपल्याला आपण यात्रेला आपण दरवर्षी कार्यक्रम करतोच, पण यावर्षी आपल्या सर्वांसाठी खूप आपण
हॅलो, हॅलो.
जास्तीत जास्त विचार करा. काय वाटतं तुम्हाला, अजून आम्ही काय केलं पाहिजे आणि आम्ही करतोय ते खूप चांगलं करतोय का?
मला असं वाटतं की ह्या महिलांसाठी तुम्ही खूप चांगले चांगले कार्यक्रम राबवावे की जेणेकरून महिला म्हणल्या पाहिजे, अरे हा, आम्ही हे आम्ही असं करतो म्हणून, की कार्यक्रमात भाग घेतो म्हणून.
धन्यवाद. खूप छान. कसं आहे, तुमचा आशीर्वाद हेच आमच्यासाठी लाख मोलाची पुण्याई आहे. हेच मी
आता काय याच्यापूर्वी पुरुष लोक आपल्या देवळामध्ये जात होते, ती मुलं इथं कार्यक्रम घेत होते. म्हणून आम्ही महिलांना सर्वांनी विचार केला की आपण पण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, म्हणून आम्ही तिथपासून सर्व महिला आणि मुलांना घेऊन हा आम्ही कार्यक्रम राबवित गेलेला आहे आणि ह्याच्यापूर्वी पण असंच राबवावं ही माझी इच्छा आहे.
धन्यवाद. प्रयत्न व्यक्त केलं तेच आमच्या या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून मी समजेल आणि आपलं स्वागत करेन. मी तुम्हाला बोलायला सांगितलं, कारण जे मान्यवर असतात ते भाषण करतात. आज तुम्ही दोन शब्द बोललात तेच आमच्यासाठी लाख मोलाचे आहेत, हे समजून आजच्या कार्यक्रमाला आपण पुढे सुरुवात करूया. दीपप्रज्वलन करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. दीपप्रज्वलनाला सुरुवात झाली आहे. गणरायाला वंदन करून आपण या आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. हार आहे तिथं, हार. हार आहे बघा तिथं.
बसतील बसतील. मामी समोर लाव.
ताई, तो नाही बसणार त्याच्यावर. ताई, नाही बसणार.
काढ, एकच एकच ठेवा. माचीसला लावले
एकच लावा, एकच लावा.
वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल कमिटीच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तुम्ही या ठिकाणी आसन होण्यासाठी यायचंय.
दीप प्रज्वलन चालू आहे.
इकडनं घ्यायचं तर करा.
झाल्यानंतर कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात येईल. कार्यक्रमाचं उद्घाटन कमिटीचे अध्यक्ष सतीश जाधव, उपाध्यक्ष. या कार्यक्रमाला मंडळाचे सर्व पदाधिकारी, सभासद, वारी आणि त्यातच कमिटीचे सर्व सभासद कमिटीने या कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. कार्यक्रमाचं उद्घाटन श्रीफळ वाढून. कमिटीतील सर्व सभासद पुन्हा एकदा सांगण्यात येते की तुम्ही उद्घाटनाच्या ठिकाणी जायचंय. कमिटीतील सर्व सभासद जे बाहेर उभे आहेत त्यांनी जायचंय. सतीश जाधव साहेब
बाजू तुझा हात बाजूला कर फक्त.
यांच्या
तेच बोलतो, समोर ना काढ ना इथं.
समोर ना पाहिजे होतं. बसत नाहीत.
ए व्यवस्थित उभा राहा रे. ए बाळा इकडे.
होळीनिमित्त आपण या त्या कार्यक्रमाचं उद्घाटन होते आणि त्वरित होळीवरती उपस्थित राहायचंय.
इकडे बघा.
कार्यक्रमाचं उद्घाटन या कार्यक्रमात टाळ्यांच्या गजरात त्यांचं उद्घाटन करायचं आहे.
आपण मला आता पहिल्यांदा लहान मुलांचं एक
पहिली ते चौथी पर्यंतची मुले आहेत, त्यांनी समोर मैदानामध्ये उभे राहायचं आहे.
बघा, मी 1 2 3 3 बोललो की से चला, जो पहिला येईल लवकर तो राऊंड मध्ये.
हॅलो, काय?
हे दोन आले. पडले पडले दादा, हा हा, याच्यामध्ये दोन येणार आहेत, याच्यामध्ये दोन येणार आहेत. एक आला, दोन आले, हे दोन आले. हो, लक्ष ठेव. हा हा आले, हा आला, हा इकडे कोपऱ्यात ना. हा, दोन आले आणि आताचे दोन आले, त्याला लवकर तिकडे पाठवा. त्यामुळे आणि जे बाद झाले त्याने खाली जाऊन बसा. आत्ताचे आले आणि मगाचे दोन. आता हवा हा आला, हा. एकच काढायचं आपल्याला. त्यांच्या हाताच्या डायरेक्ट एकच नंबर राहणार आहे. गावात is go, Srushti is go. महिलांचा चमचा जोडीवर राऊंड सुरू होतोय. मी रिक्वेस्ट करतो, महिलांनी ज्यांना खेळायला नाही पाहिजे. टीम काढणार आहे. आजच्या कार्यक्रमाला आपण पुढे सुरुवाती करूया. आपण मला आता पहिल्यांदा लहान मुलांचं एक
पहिली ते चौथी पर्यंतची मुले आहेत, त्यांनी समोर मैदानामध्ये उभे राहायचं आहे.
बघा, मी 1 2 3 3 बोललो की से चला, जो पहिला येईल लवकर तो राऊंड मध्ये.
हॅलो, काय?
हे दोन आले.
थंडी थंडी ना हा हा. चला चला चला, पटापट चला चला. द्यायचं नाहीये, बॉल टाकायचा आहे. जोपर्यंत समोरच्या महिलेकडे बॉल जात नाही तोपर्यंत तुमची जबाबदारी आहे. चला जरा असं जवळ जवळ. तुम्हाला काय बोलू नको. चला, कुठाला बॉल? हा, असं आहे, लकी आहे, लकी.
होमाची तयारी चालू आहे. होम लावतायत, उभा करतायत होम. काय? होम उभा करायची तयारी चालू आहे. इकडे महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. बॉल पासिंगचा कार्यक्रम चालू आहे. महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम. ठिकाण तिवरे गंगेचीवाडी. होळी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम. ठिकाण तिवरे गंगेचीवाडी. Pratham_Mhadlekar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Pratham_Mhadlekar_Official, अर्थात मी कोकणी प्रथम.
आमच्या ग्रामदेवतेचा होम उभा करतायत श्री आई वेगलंबरी देवी. आई वाघजाईच्या नावाने चांग भलं अशी ग्रामदेवतेची घोषणा. आमच्या ग्रामदेवतेचा होम उभा करायची सुरुवात चालू आहे.
बांधूया ना आता, बस झाला.
हा फायनल राऊंड आहे.
गोटे पडता कामा नये. पडले. हे एक आले, एक आले. ते फक्त 2 मिनिटं ऐका फक्त. आता आता ना दोन काढणार तर डायरेक्ट फायनल जाणार आहे. तुमच्यातनं दोन काढणार, त्यांच्यातून दोन काढणार आणि असं हॅलो चार जण येणार, त्यांच्यामध्ये फायनल होईल.
Hello hello.
सहा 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 करा, सहा सहा. वहिनी आल्या. ए, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. काय वाजवा, काय वाजवा. विजेते कोण होतं बघूया. एक पडले, दोन, हे एक आले, नाही पडले.
आमच्या गंगेचीवाडीचा होम उभा झालेला आहे, सजवून पण पूर्ण झालेला आहे. हे बघा. आता होळीचं टायमिंग झालंय, तसं ढोल ताशा वाजवा, ढोल ताशाची गर्जना सुरू. आमचे ग्रामदेवता श्री आई वेगलंबरी देवी माता आणि तिवरे गंगेचीवाडीचा होम ढोल ताशाच्या गजरात होम लावायचं सुरुवात. लशी वलावलायचा कार्यक्रम, लशी वलायचा खेळ चालू आहे.
चला, वन.
जोर लगा के है ईशा. मोठ्या पोरांचा लसी ओल कार्यक्रम, लसी ओलचा खेळ चालू आहे.
वडा चलो.
लसी ओला काय खेळ चालू आहे. लसी ओलण्याचा खेळ चालू आहे.
चला चला, समोर आले आले, वडा वडा आले आला आला.
आमच्या ग्रामदेवतेचा म्हणजेच वाघजाई मातेचा गंगेच्या वालचा होम सजवलेला आहे. मस्त असे कौल लावून त्याच्यावरती पेंद हांतरून त्याच्यानंतर आमचा होम 4 वाजता लागणार आहे. त्याचा व्हिडिओ आपण कॅप्चर करण्याचे प्रयत्न करूया. आपल्या चॅनलवरती लवकरच हा व्हिडिओ येईल सर्व कार्यक्रमाचा. याची सर्व यूट्यूबर सबस्क्रायबरनी नोंद घ्यावी.
चला ए, आता एक हरलेले. हा काय आलं? एक काय आलं? एक एक असं नाही.
ही इकडची टीम आणि ती तिकडची टीम, असे दोन टीम आहेत.
चला चला, ए टाइम. चला उडवा उडवा, चल हा माप.
आमचा गंगेच्या वालचा होम थोड्याच वेळात लागेल.
ए, चला, ए, चला लवकर. टाइम काय लागतोय? चला चालू करू का? चला जोरात पुढे वडो. चला सरपंच वडा. चला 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 वडा वडा. ए इकडं तिकडं तिकडं तिकडं. चला वडा. आला आला आला, येतो येतो येतो, आला आला, येतो येतो येतो. जोरात अजून अजून, जोर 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 जोर. आला.
बादलीत बॉल टाकणे हा कार्यक्रम खेळ चालू होईल. त्याच्यात नंबर काढले जातील, 2 नंबर, 3 नंबर. ते तुम्हाला पुढे दिसेलच. आमच्या ग्रामदेवतेच होम उभा करतायत. आमच्या ग्रामदेवतेचा होम उभा करतायत ग्रामस्थ तिवरे गंगेचीवाडी. आई वाघजाईच्या नावाने चांग भलं अशा जय घोषात आमच्या गंगेच्या वाडीचा म्हणजेच आमच्या तिवरे गंगेची वाडी या वाडीचा होम उभा होतोय. अशा रीतीने चिटिंग आहे, बादली हलवलेली आहे. बादलीत बॉल खेळताना बादली हलवलेली आहे, चिटिंग आहे. उचाई.
मला की एकच तुमच्यासाठी.
कबड्डीचा
त्यामुळे सर्वांनी भाग घ्यायचा आपल्याला. अजिबात लाजायचं नाही.
करमणूक म्हणून कबड्डी खेळतात आमची
हक्काचा कार्यक्रम वर्षात एकदाच आपल्यासाठी हा कार्यक्रम करण्याची
पोरं. वाडीतील तरुण मंडळ पोरं कबड्डी खेळतायत.
महिलेने यामध्ये भाग घ्यायचा आहे. आपलं वय बघायचं नाही. आपण या ठिकाणी आलो आज, काही कसलाच विचार करायचा नाही. फक्त प्रत्येक महिलेने यामध्ये भाग घ्यायचा आहे, प्रत्येक खेळामध्ये भाग घ्यायचा आहे.
आला थंडीचा महिमा जतपत शिकवते पेटवा.
राशीच्या मागे बॉल आपल्याला टाकायचा आहे.
गरम गरम चहा आता.
बॉल आपल्याला बकेटमध्ये टाकायचा आहे. हा, जोरात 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 अजून. हा बस. ज्याचे बॉल जास्त जाणार आहे तीच विनर होणार आहे, लक्षात ठेवा.
आम्ही नंतर काउंटिंग करणार आहे. प्रत्येकाचं नाव लिहिलेलं आहे. कुणाचे किती गेलेत हे आम्ही काउंटिंग करतोय. जर सेम सेम झालेत तर त्यांना संधी देईल. याच्यामध्ये पण दोनच विनर काढणार. समजा एक जास्त आला आणि बाकीचे सगळे लेवल आले तर
होम उभा करताना ग्रामस्थ गंगेचीवाडी.
ऍडजस्टमेंट करायचं करू शकता, फक्त रेषेच्या आत यायचं नाही.
आमच्या तिवरे गावामध्ये धुलवलचा होम लागतो सकाळी पहाटे 4 वाजता.
बरोबर बकेटमध्ये टाकायचं बरोबर.
आमच्या ग्रामदेवतेचा पण आणि आमचा गावालीचा पण असा पहाटे होम लागतो 4 वाजता.
चला पुढे अजून कोणाला खेळायचं आहे? चला उभे राहा लगेच फटाफट, फटाफट फटाफट. ए हात कोण, ए दिनेश, खेळ झाला की थोडा ब्रेक करूया आपण, चहा नाश्ता होईल आपला. तुमची टीम तयार केली का? चला काय आलं परत सांगायची काय गरज?
आमच्या वाडीचा होम लागतोय, आमचे गंगेच्या वाडीचा.
सह्याद्रीच्या कडे कपारी वसले तिवरे गाव. सह्याद्रीच्या कडे कपारी वसले तिवरे गाव. आई वाघजाई माऊली घेते संकट काळी धाव. आई वाघजाई माऊली घेते संकट काळी धाव.
होमाची पूजा चालू आहे.
वाहे दुधाचा झरा म्हणती गंगेचा उगम.
चांग भलं. आमच्या होमाच्या वाटल्याने पाच फेरे मारले जातात, मग होम पेटवला जातो. असा आमचा होमचा कार्यक्रम असतो. आमचा आई वाघजाई देवीचा म्हणजेच आमचा गंगेच्या वारीचा होम आता लागत आहे. आमच्या वाघजाईचा म्हणजेच गंगेच्या वारीचा होम लागत आहे. आमच्या ग्रामदेवतेचा होम 4 वाजता खाली गावठाणात लागतो, नंतर मग आमच्या गंगेच्या वारीचा होम लागतो. असा आहे आमच्या ग्रामदेवतेचा म्हणजे वाघजाईचं गंगेच्या वारीचा होम. बघा. वाघजाई देवीच्या चांग भला अशा जयघोषात आमच्या गंगेच्या वारीचा होम लागत आहे. चांग भलं. वाघजाईचं चांगभलं आणि केदाराचं चांगभलं अशा जयघोषात आमच्या ग्रामदेवतेचा म्हणजेच आई वाघजाईचा गंगेच्या वारीचा होम लागत आहे. चांग भलं.
अशा रीतीने आमच्या गंगेच्या वालचा होम लागलेला आहे. आई वाघजाईच्या नावाच्या जय घोषात. ढोल ताशाच्या गजरात आमचा गाव वाघजाईचा म्हणजेच गंगेच्या वालचा होम लागलेला आहे.